नमस्कार, माझं नाव आयुषी फाडके. माझ्या शाळेचे नाव स्कूल ऑफ स्कॉलर्स आणि माझा विषय आहे रयतेचा राजा शिवछत्रपती. निश्चयाचा महामेरू, बहुजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, असे हे सुंदर वर्णन श्री समर्थ स्वामी रामदासांनी शिवाजी महाराजांचे केलेले आहे. एखाद्याने उठावं आणि म्हणावं की काय केलं शिवरायांनी रयतेसाठी? अरे, ज्या राजाने अख्खं आयुष्य रयतेसाठी घालवलं, तर हा विचारणारा कोण की रयतेसाठी केलं काय? सातबारा सर्व काही शिवरायांनीच काढलं. पहिले तर अख्ख्या सर्वच्या सर्व रयतेला शेतचारा सारखाच द्यावा लागत असे, पण शिवरायांनी पाहिलं, जमिनीचे मोजमाप केले व त्यानंतर ज्याची जमीन तितकी त्याला तितकाच शेतचारा भरावा लागला. शिवरायांनी रयतेसाठी अख्खं आयुष्य घातलं. युद्धावर जात असताना, जेव्हा ते युद्धावर असत तेव्हा रयतेचं काम अडू नये म्हणून त्यांनी अष्टप्रधान मंडळ उभारलं. त्यामध्ये अष्टप्रधान, त्याच्यामध्ये पेशवे, सुरनीस व सर्वे. शिवराय मोहिमेवर असताना रयतेचं काम अडू नये म्हणून शिवरायांनी त्यांच्यासाठी अष्टप्रधान मंडळ उभारलं. प्रत्येक गडावर अन्नाचा साठा असे. दुष्काळ पडला की रयतेला मदत ही पोहोचलीच पाहिजे. शिवरायांनी रयतेसाठी कितीतरी गड, किल्ले व सर्व सर्व सुविधा उपलब्ध केल्या. जेव्हा शाहिस्तेखान हा लाल महाली आला होता तेव्हा शिवरायांना चीड आली होती ती याची नव्हे की ते त्यांच्या लाल महाली आले, पण शिवरायांना चीड आली होती आपल्याच मुलखात येऊन आपल्याच रयतेला त्रास देणारा हा शाहिस्ता आला तरी कुठून? शाहिस्तेखानाने खूप लुटपाट केली, आया बहिणींची अब्रू लुटली. तसंच अफजल खानाचं, अफजल खान आला, तुळजापूरचं मंदिर फोडलं, त्या आई भवानीचा अपमान केला, आया बहिणींची अब्रू लुटली, मंदिरे उद्ध्वस्त केली. त्यानंतर सर्वच्या सर्व प्रजा अख्खी दुखावली होती, पण शिवरायांनी त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध केला आणि अख्खी प्रजा सुखावली. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी खूप कामं केले, पण असंच एखादं कोणीतरी उठावं आणि म्हणावं शिवरायांनी केलं तरी काय, हे आपलंच दुर्दैव म्हणावं लागेल. तो माणूस चुकला नाही, कारण कदाचित त्याला शिवरायांचा इतिहासच माहिती नाही. आपण महाराष्ट्रात जन्माला आलो व आपल्याला आपल्या राजाचा इतिहास माहिती नाही, हे आपलंच दुर्दैव. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अख्ख्या रयतेचा राजा. छत्रपती शिवरायांना मराठ्यांचा राजा असं नाही म्हणत, शिवरायांना म्हणतात तो रयतेचा राजा, कारण त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य फक्त रयतेसाठी घालवलं. शिवरायच नव्हे तर अख्खी भोसले पिढी, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज व अख्खी भोसले पिढी ही फक्त रयतेसाठी झुंजली. मा जिजाऊंनी तर किती त्यांचे पुत्र या स्वराज्याच्या धामधुमीत गमावले. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांना मी कोटी कोटी प्रणाम करते.